हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आपण एक नवीन कॉन्सेप्ट चालू करणार आहोत. तर कॉन्सेप्ट असा आहे की आपण जिकडे पाऊस असेल तिकडे आपण इथून पुढे जाणार आहोत. आणि वळीव पाऊस आजपासून जवळजवळ चालू झालेला आहे. आणि हा जो समोरचा ढग दिसतोय तुम्हाला, हवाला पाऊस पडेल असं वाटत आहे त्या ढगातून, तर आपण त्या भाग भागात जाणार आहोत. हा ढ ढग समोरचा आहे, या भागात आपण जाणार आहोत. तर चला, कुठे रोड भेटतोय राईट साईडला, राईट साईड साईडहून कुठे आपल्याला जाता येतंय बघूया, चला. तर मित्रांनो, थोडंफार जवळ आलेलो आहे ह्या ढगाच्या. तुम्ही पाहू शकता, हा थोडाफार राईट साईडला ढग आहे आणि रस्ता आपला सरळ जातोय. त्याच्या पुढं पण एक मोठा ढग दिसतोय ह्या साईडला, हो का. आणि हा जो हा हा जो ढग आहे हा पावसाचा ढग आहे. ह्यातून असं वाटतंय की पाऊस पडेल, थोडाफार अंदाज आहे. बघूया थोडं पुढं जाऊन कुठं राईट साईडला रोड भेटतोय का. सो फायनली आपण जो आपल्या गावातून ढग बघितलेला होता त्या ढगापाशी आपण पोचलेलो आहे. आणि ह्या भागात बघा पाऊस सुरू झालेला आहे. आपण अंदाज सांगितलेलाच होता, थोडाफार हवामान अंदाज कळत असल्यामुळे कुठे पाऊस पडेल कुठे काय होईल हे कळत असल्यामुळे थोडंफार त्या गावातून अंदाज लावला होता. ह्या गावात आपण ह्या ढगापाशी पोचलेलो आहे आणि तुम्ही पाऊस बघू शकता, रस्ता ओला झालेला आहे. एक मोठ्या प्रकारची सर अशी तिकडे अंधोरी मार्गे लोणंदच्या दिशेने चाललेली आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त थंड वातावरण. हा पहिलाच पाऊस आहे ह्या गावातला किंवा आमच्या भागातला हा पहिलाच पाऊस आहे. बघू शकता तुम्ही, जोरदार अशी सर आलेली आहे. आणि हा पाऊस थोडाफार या दिशेला जास्त आहे, हो का. पुढे पुढे जर तुम्ही बघितलं बघा, आणखी जोरदार पाऊस तिकडे पडत आहे. आणि वारं सुद्धा तुम्ही बघू शकता, वारं सुद्धा जोरात आता सुरू झालेला आहे त्या भागात. पावसासहित वारं. माझा आवाज थोडाफार येत नसेल तुम्हाला, पण वाऱ्याचा जोर जो आहे तो आता एकदम जोरात आहे या भागात. हा हा पाऊस जो आहे अंधोरीच्या पूर्व भागात, अंधोरीच्या पश्चिम भागात हा पाऊस सध्या सक्रिय झालेला आहे. बघा, वारं सुद्धा जोरदार, एकदम मस्त वाटलं बघा पहिल्या पावसात भिजून. बघा आणखी जोरदार पाऊस आलेला आहे, बघू शकता तुम्ही रस्त्यावर मोठ्या प्रकारची सर इथं सध्या सक्रिय झालेली आहे. आणि हा जो पाऊस पडतोय तो उन्हात पाऊस पडतोय, बघितलं का तुम्ही? हो का, रस्त्यावर दिसत असेल तुम्हाला, ऊन पण आहे आणि पाऊस पण आहे.
आणि हा पाऊस जास्त लांब जाईल असं काय वाटत नाही, इथून पुढे एक दोन किलोमीटर जाऊ शकतो. वळीव पाऊस आहे हा, काय सर्वत्र असा पडत नाही, जिथं पडल तिथं जोरदार प्रकारची सर ही पडत असते. इकडे बघा तुम्ही, इकडं ह्या साईडला वीर धरण आहे, ह्या साईडला वीर धरण आहे. तर बघूया पुढं पण आपल्याला एक ढग दिसतोय त्या साईडला, त्या ढगातून सुद्धा पाऊस पडेल असं वाटतंय. बघूया हा पाऊस थांबल्यावर तिकडं जायचं का नाही ते बघूया. पहिल्या व्हिडिओमध्ये आपला हा पाऊस कव्हर झालेला आहे, तर करूया आता. तर मित्रांनो, अंदोरीच्या पश्चिम भागात जो पाऊस सध्या सक्रिय झाला तो आता कमी झालेला आहे. आणि आता पुढचा जो पाऊस आहे तो आपण हा जो ढग दिसतोय समोरचा, हा थोडाफार मला वाटतं वीर मार्गे तिकडे पिंपरे साईडला असेल. बघूया पुढे जाऊन कसं काय होतंय. पाऊस लागला तर पुढे जाणार आहोत आपण, नाहीतर माघारी येणार आहोत. बघूया जरा पुढे जाऊन ढगांची स्थिती कळेल आपल्याला की तिकडे पाऊस आहे का नाही ते. चला. तर आता आपण पोचलेलो आहे वीर धरणापाशी. तर इथं येऊन असं दिसत आहे की प परिंचे किंवा वीर भागात हा पाऊस नाहीये. हा पाऊस मागाशी अंदोरीच्या पश्चिम भागात होता आणि इकडून दिसतंय थोडंफार राईट साईडला, अंदोरीच्या राईट साईडला सुद्धा हा पाऊस आहे. तर इकडून पुढनं कुठं रोड भेटतोय का बघूया. अंदोरीतून राईट साईडला जायला रोड नव्हता कुठंच, तर इकडून वीर मार्गे कुठं अंदोरी सा अंदोरीला राईटला जायला कुठं रोड आहे का बघूया. आणि हा जो समोरचा ढग दिसतोय ह्या ढगातून पावसाची शक्यता दिसत आहे, जोरदार पावसाची शक्यता दिसत आहे. त्या भागात आपण लवकरच जाणार. राईट साईडला रोड आहे का बघूया आणि ह्या ढगापाशी पोचूया. चला तर. हा राईट साईडला एक रोड जात आहे, श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर क्षेत्र घोडे उड्डाण धुमाळवाडी. धुमाळवाडीकडे हा रोड जातोय असं वाटतंय. तर जाऊन बघूया हा रोड त्या ढगापाशी पोचतोय का बघूया. आपलं टार्गेट तर हेच आहे की तो जो ढग आहे अंदोरी साईडच्या राईट साईडला जो पाऊस देत होता तो ढग कुठे जातोय ते बघूया. ह्याच रोडला तो ढग असेल असा माझा अंदाज आहे. बघूया पुढे जाऊन लागला तर चांगलंच आहे, परत एक पाऊस आपल्याला पाहायला भेटेल. चला तर. तर मित्रांनो, आपण मान मांडकी रोडला आलेलो आहे आणि या भागात सुद्धा मागाचा जो पाऊस अंदोरीत आलेला तो ह्याच भागातून गेलाय असं वाटतंय, कारण या भागात रस्ता ओला झालेला आहे बघा. आणि जे ढग आहेत ते याच भाग बा भागात आहेत, त्याच्यामुळे आपण ह्याच रोडनी पुढे जाणार आहोत. चला तर पुढे पाऊस लागला तर चांगलंच आहे. चला.
तर मित्रांनो, पावसाच्या मागं फिरत फिरत आपण वाल्हे गावात पोचलेलो आहे. आपण वीर धरणावरून, वीरमधून आपण राईट साईड घेतला आणि मांडकी मार्गे वाल्हेला आलेलो आलेलो आहे. पण या भागात सुद्धा काही पाऊस नाही आहे. वाल्ह्याच्या पूर्व भागात हा पाऊस गेलेला आहे. अजून लांब पाऊस आहे. पण इथून पुढं हा रोड दिसतोय समोरचा, हा जो रोड दिसतोय तुम्हाला, हा हा रोड तिकडंच जात असेल मला वाटतंय पूर्वेकडे. पण आता गाडीतलं पेट्रोल पण संपत आलेलं आहे. काय करावं काय समजेना. बघतो मी, चौकशी करतो हा रोड कुठं निघतोय नक्की. तिकडं मोरगाव साईडला निघत असेल तरी आपण आपल्या गावाला परत येऊ शकतोय. मित्रांनो, ह्या बाजूनी राईट साईडला रोड जायला नाहीये, त्याच्यामुळं आणि पेट्रोल पण संपत आल्यामुळं आपण माघारी फिरणार आहे. ह्या भागात सुद्धा ढग दिसतोय, पण तो मला वाटत नाही की लांब असेल जरा. निरा साईडच्या कुठं राईट साईडला सुद्धा असू शकतो. जर लागला कुठं पाऊस जाताना तर नक्कीच व्हिडिओ शूट करीन आणि तुम्हाला व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर आपल्या दिसेलच. ह्या असे नवीन कॉन्टेंट बघूया, व्ह्यूज आले तर करणार आहे. असं काय रेग्युलर मला वाटत नाही, पण बघूया व्ह्यूज आले, तुम्हाला व्हिडिओ आवडले, जिकडं पाऊस असेल तिकडं आपण जायचा प्रयत्न करू. जिकडं ढग दिसतील बाबा की कुठल्या साईडला ढग आहेत त्या साईडला जाऊन आपण नक्कीच तुम्हाला पावसाचे व्हिडिओ दाखवत जाऊ. हा वळीव पाऊस आहे, सर्व सर्वीकडे पडत नाही, सगळीकडे पडत नाही, त्याच्यामुळं हा फ्लो फ्लोमध्ये असतो. वाल्हे साईडला आता मागाशी अंदोरी साईडला पाऊस होता, पण वाल्हे साईडला नव्हता. मध्ये मांडकीच्या तिथं पाऊस होता, थोडा पडून गेलता, तोच अंदोरीकडे गेला. अंदोरीकडे पाऊस पडला, तिकडे पाऊस नाहीये. त्याच्यामुळे हा वळ्या वळवाच्या पावसाचा असंच असतंय. बघूया जाताना जर आपल्याला पाऊस लागला तर आपण नक्कीच दाखवू. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बघू कॉन्टेंट जर तुम्हाला आवडला, व्ह्यूज जास्त आले तर नक्कीच आपण व्हिडिओ पुढचा व्हिडिओ नक्कीच टाकू. जवळ आलेलो आहे आणि हा जो जेजुरीतून आपल्याला ढग दिसत होते निरा साईडला, ते हे ढग आहेत. आणि हे ढग मला वाटतं तरडगाव साईडला आहेत. फलटणला जाताना हा हे ढग सर्व लागतील. आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबणार आहोत. बघू पुढं उद्या किंवा परवा तसे जर ढग आले आजूबाजूला आपल्या गावाच्या किंवा आसपास तर आपण नक्कीच व्हिडिओ बनवू त्या साईडला जाऊन आणि पाऊस दाखवण्याचा प्रयत्न तुम्हाला नक्कीच करू. व्हिडिओ जर व्हिडिओला जर जास्त व्ह्यू आले तर आपण नक्कीच रोज व्हिडिओ टाकणार आहोत. चला, धन्यवाद मित्रांनो.